मुंबईनंतर जाऊया पुण्यात. पुण्यातील मानाच्या 5 गणपतींना अनेक वर्षांपासून वैभवशाली परंपरा आहे. यंदाही ही परंपरा सुद्धा जपण्यात आलेली आहे. मानाच्या पाचही गणपतींची मिरवणूक काढण्यात आली. पुण्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखला जाणारा Kasaba Ganpati हा मानाचा पहिला गणपती आहे. मिरवणुकीत सनई चौघडा, बँड पथक, ढोल ताशा पथक सुद्धा सहभागी झाले होते. तर सिद्धटेकच्या श्री सिद्धिविनायक मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलाय. पुण्यातील मानाचा दुसरा गणपती म्हणजेच Tambadi Jogeshwari चा गणपती, त्यासाठी सुद्धा स्वानंद निवासाचा देखावा साकारण्यात आला. पुण्यातील मानाचा तिसरा गणपती हा तालीम गणपती सुद्धा मोठ्या उत्साहात त्याची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी गजमहाल उभारण्यात आलाय. मुंबईनंतर जाऊया पुण्यात. पुण्यातील मानाच्या 5 गणपतींना अनेक वर्षांपासून वैभवशाली परंपरा आहे. यंदाही ही परंपरा सुद्धा जपण्यात आलेली आहे. मानाच्या पाचही गणपतींची मिरवणूक काढण्यात आली. पुण्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखला जाणारा Kasaba Ganpati हा मानाचा पहिला गणपती आहे. मिरवणुकीत सनई चौघडा, बँड पथक, ढोल ताशा पथक सुद्धा सहभागी झाले होते. तर सिद्धटेकच्या श्री सिद्धिविनायक मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलाय. पुण्यातील मानाचा दुसरा गणपती म्हणजेच Tambadi Jogeshwari चा गणपती, त्यासाठी सुद्धा स्वानंद निवासाचा देखावा साकारण्यात आला. पुण्यातील मानाचा तिसरा गणपती हा तालीम गणपती सुद्धा मोठ्या उत्साहात त्याची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी गजमहाल उभारण्यात आलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.